नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचा छुंदा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धा किलो कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. जितकी आपण कैरी वापरतो तितकीच आपल्याला साखर वापरायची आहे. तर इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण कैरीचं साल काढून घेऊया. तर जो देठाचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण कैरीचं सर्व साल काढून घेऊया. सर्व कैरीचं वरचं साल आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्या किसून घेऊया. हे बघा, इथे मी जाड याची किसणी घेतलेली आहे. एवढी जाड असते ती आपल्याला वापरायची आहे. तर या प्रकारे आपण किसून घेऊया. हे बघा, असा लांब लांब किस आपल्याला हवाय. तर सर्व कैऱ्या आपण याच प्रकारे किसून घेऊया. इथे आपण सर्व कैरी किसून घेतलेली आहे आणि त्याचा जो आतली कोय असते ती आपण घेतलेली नाहीये, ती बाजूला ठेवून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये किसून घेतलेली सर्व कैरी आपण काढून घेऊया. यामध्येच आपण हळद आणि मीठ काढून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. हात आपण स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला हे सर्व काम करून घ्यायचं आहे. आणि आपण जे भांडं वापरलेलं आहे ते सुद्धा कोरडं करून घेतलेलं आहे. हे बघा, हळद आणि मीठ आपण व्यवस्थित याला लावून घेतलेलं आहे. आता आपण जी साखर घेतलेली आहे ती साखर आपण सर्व यामध्ये काढून घेऊया आणि हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपण पारंपरिक पद्धतीने छुंदा कसा बनवायचा ते बघतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही साखर मिक्सरला वाटून ती यामध्ये ऍड करू शकता. हे बघा, थोडीशी याच प्रकारे आपण हलवून घेऊया.
यामध्ये आपण तिखट सुद्धा ऍड करणार आहोत, पण ते आपण नंतर करणार आहोत, कारण का आपण हा छुंदा उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. तर अगोदरच जर का आपण यामध्ये तिखट टाकलं तर त्याला काळपटपणा येईल. हे बघा, व्यवस्थित साखर आपण कैरीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. साखर आपण कैरीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता आपल्याला याला वरती कपडा बांधून घ्यायचा आहे आणि कपडा बांधून झाल्यानंतर आपल्याला हे असंच ओट्यावर ठेवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी याला असा कपडा बांधून घेते. इथे आपण व्यवस्थित कपडा बांधून घेतलेला आहे. तर आजच्या दिवस आपल्याला हे असंच ओट्यावरती ठेवून घ्यायचं आहे. उद्या सकाळी जेव्हा ऊन येईल तेव्हा उन्हामध्ये आपल्याला हे भांडं असंच उचलून ठेवायचं आहे. ऊन गेल्यानंतर आपल्याला हे भांडं परत घरामध्ये आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा कपडा काढून कोरड्या चमच्याने हे मिश्रण पूर्ण एकदा हलवून घ्यायचं आहे. पुन्हा कपडा बांधून दुसऱ्या दिवशी आपल्याला हे असंच उन्हामध्ये ठेवायचं आहे. हे असंच आपल्याला रिपीट आठ ते दहा दिवस करायचं आहे. दहा दिवसानंतर आपला छुंदा खाण्यासाठी रेडी होईल. एक दिवसासाठी आपण हे असंच ओट्यावर ठेवून घेतलेलं आहे. आता दुसरा दिवस आहे, तर आता आपण याचा कपडा काढून घेऊया आणि कोरड्या चमच्याने आपण हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, एवढं पातळसर हे आता आहे. आता मिक्स करून झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हा कपडा याच्यावरती बांधून घ्यायचा आहे आणि याला उन्हामध्ये ठेवून घ्यायचा आहे. साधारणतः आठ ते नऊ दिवस आपण हा छुंदा उन्हामध्ये ठेवून घेतलेला आहे. आता आपण याचा कपडा काढून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, साधारणतः सात दिवस झाले ना की त्यानंतर आपल्याला हे चेक करायचं आहे, याची एक तार बनते की नाही. तर आता आपण चेक करूया. हातावर या प्रकारे आपल्याला थोडासा पाक घ्यायचा आहे आणि हे बघा, या प्रकारे ही तार व्हायला हवी. आता आपण याची पुढची कृती बघून घेऊया. आता आपण यामध्ये एक टीस्पून इतकी जिऱ्याची पावडर घालून घेऊया आणि एक टेबलस्पून इतकं लाल तिखट आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, हवा असेल तर तुम्ही यामध्ये लवंग सुद्धा वापरू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला ज्या बरणीमध्ये स्टोअर करायचं आहे ती बरणी एकदा स्वच्छ धुवून उन्हामध्ये कोरडी करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हे बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वर्षभर आरामात टिकेल. इथे आपला छुंदा बनून तयार झालेला आहे. आता आपण हा बरणीमध्ये भरून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला आंबट गोड तिखट चवीचा छुंदा बनून तयार झालेला आहे. मेथीच्या ठेपल्यासोबत छुंदा अगदी सुरेख लागतो. मेथीच्या ठेपल्याची recipe आपण आपल्या चॅनलवरती दाखवलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हवाबंद काचेच्या बरणीमध्ये ठेवल्यास हा छुंदा वर्षभर आरामात टिकतो. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.